प्लॉट विकणे आहे. संपूर्ण डेव्हलप असलेला असा हा प्लॉट पाहायला विसरू नका. नक्की व्हिजिट द्या. कोणतीही व्हिजिट फी नाही. आणि आपल्या कोकणी 7/12 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पहा, जागेला व्हिजिट द्या आणि आपली आवडती प्रॉपर्टी कोकणामध्ये जरूर खरेदी करा.
15 एकरची बाग साखरपा येथे कोल्हापूर रत्नागिरी रोडपासून अगदी 2 किलोमीटर अंतरावरती. व्हिजिट द्या. व्हिजिट देण्यासाठी जो या व्हिडिओवरती माझा नंबर आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कोणतीही व्हिजिट फी नाही. अशी ही 15 एकरची बाग नदीला लागून आहे. संपूर्ण लागवड आहे. आंबा आहे, काजू आहे, सागवान आहे. उत्कृष्टरित्या अशी ही डेव्हलप केली प्लॉट आहे. डेव्हलप केलेला चांगल्या प्रकारे तुम्ही त्याच्यातून उत्पन्न घेऊ शकता. किमान 5 ते 6 लाख रुपये वार्षिक उत्पन्न आहे आणि त्याच्यातून आपला प्लॉट एक शेतघर आहे. शेतघर आहे ते पण चांगल्या प्रकारचं आहे. नारळीसुद्धा जवळजवळ 50 ते 60 हजार रुपये उत्पन्न देणार आहे आणि मॅनपॉवर जवळच आहे. वस्तीजवळ असल्यामुळे लोक आपल्याला कामकाजाला मिळतील. साफसफाई देखील चांगल्या प्रकारे आहे. तुम्ही येऊन पहा.